श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
परतीच्या पावसाने भाताचे पीक भुईसपाट, काढणीस आलेल्या सोयाबीन भुईमुगाचे नुकसान. वाळवा तालुक्यासह इतरही जिल्ह्यात परतीचा पाऊस जोरदार बरसत असल्याने काढणीस आलेल्या भुईमुग, सोयाबीन व भात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 8-10 दिवस पावसाने उघडीप दिल्याने वाळवा तालुक्यात सर्वत्र सोयाबीन, भुईमुग काढण्यासाठी लगबग सुरू असतानाच मागील 3-4 दिवसापासून पुन्हा जोरदार पावसाने सुरुवात केल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अगोदरच बेजार झालेल्या शेतकऱ्याला या परतीच्या पावसाने आर्थिक फटका सहन करावा लागणार आहे. या पावसामुळे काही ठिकाणी सोयाबीन व भुईमुग शेंगांना कोंब फुटल्याने उत्पन्नात घट होणार आहे. या पावसामुळे काही ठिकाणी सोयाबीन व भुईमुग शेंगांना कोंब फुटल्याने उत्पन्नात घट होणार आहे. वशी इस्लामपूर जाणाऱ्या रोडवरील एका शेतकऱ्याच्या 1 एकर क्षेत्रातील भात पीक भुईसपाट झाले आहे. औषध फवारणी व महागडी रासायनिक खते वापरून चांगल्या प्रकारे आलेले भात पीक पावसाने जमीनदोस्त झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांतून हळहळ व्यक्त होत आहे. याशिवाय शेतात साचलेल्या पाण्याखाली गेलेली पिके कुजण्याची भीती व्यक्त होत आहे. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे.